नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्तीस साईजची नऊ इंचाची बाही कटिंग कशी करायची हे तुम्हाला मी परफेक्ट असं समजावून सांगणार आहे. तर अगदी छोटे छोटे पॉईंट सांगणार आहे जेणेकरून तुमची बाही एकदम परफेक्ट अशी तयार होईल. तर नऊ इंचाची बाही आहे, तर उंचीमध्ये आपण एक इंच प्लस करणार आहे. नऊ प्लस एक दहा इंच. तर इथे दहा इंचावरती मी उंचीसाठी पॉईंट दिलेला आहे. इथे सुद्धा मी एक दहा इंचावरती पॉईंट देऊन घेते आणि एक सरळ लाईन ओढून घेते. इथून मी सरळ लाईन ओढून घेतली. लांब बाही आहे तर यामध्ये कॅप हाईट जी आहे ती नेहमी आपल्याला जास्त घ्यायची आहे, कमी कॅप हाईट घ्यायची नाही. तीन इंच कॅप हाईट अजिबात घेऊ नका लांब बाहीमध्ये, किंवा अडीच इंच जरी घेत असाल तर ती सुद्धा घेऊ नका, साडेतीन इंच घ्या. एक लाईन या पद्धतीने ड्रॉ करून घेऊया. ही झाली आपली कॅप हाईट. इथे झाली बाहीची उंची नऊ प्लस एक दहा आणि इथून साडेतीन इंच. आता इथे मुंडा घेर, मुंडा घेर आहे आपला टोटल आठ इंच, म्हणजे एका बाजूला आठ, दोन्ही बाजूनी मिळून किती होणार आहे सोळा इंच असा हा आपला मुंडा घेर असणार आहे. तर इथून पहा, इथं जी उंची आहे इथून या कॅप हाईटच्या लाईनवर आठ इंच कुठे येत आहे हे पाहायचं आणि तिथे एक पॉईंट द्यायचा. पहा, बरोबर आठ इंच मी इथून घेतलेलं आहे आणि या पॉईंटपासून तिरकी लाईन ओढून घ्यायची. तिरकी लाईन मी इथून ओढल्यानंतर याचे समसमान चार भाग करणार आहे. या लाईनचे समसमान मी चार भाग तयार करणार आहे. तर इथे मी दोन भाग तयार करून घेतले आणि हा जो एक भाग आहे त्याचा परत दोन भाग करायचे आणि याचे परत दोन भाग असे तयार करून घ्यायचे. पहा, इथे समसमान चार भाग आपले हे तयार झाले पाहिजेत, म्हणजे काय होतं, परफेक्ट पानाचा किंवा फिशसारखा आकार तयार होतो. इथे घेणार आहे मी एक इंच, बाहीला आकार देण्यासाठी एक इंच मी या इथे घेणार आहे. पहिला पॉईंट अर्धा इंच, दुसरा पॉईंट अर्धा इंच वरती आणि हा तिसरा पॉईंट अर्धा इंच डाऊन करायचा आहे, खालच्या साईडला घ्यायचा आहे, लाईनच्या खालच्या साईडला घ्यायचा आहे. म्हणजे आकार खूप छान असे येतात, तुमची बाही अजिबात बिघडणार नाही. बाहीमध्ये घोळ येत असेल तर ते सुद्धा येणार नाही. आकार देताना हा एक इंचाचा पॉईंट जो आहे तिथून इथे यायचं या पद्धतीने आणि हा आकार देऊन घ्यायचा.
पहा या पद्धतीने खूप सुंदर असे आकार जे आहेत ते तयार होतात. हा झाला आपला पुढचा आकार, म्हणजे जो खड्डा म्हणतो तो आपला तयार झाला. इथे एक पाव इंचावरती पॉईंट देते आणि इथे एक पाव इंचावरती पॉईंट देते. आता मी कुठे कुठे पॉईंट दिले पहा, इथे आणि इथे फक्त दोनच पॉईंट दिले. आणि पहा इथून आता थोडा पॉईंट वरती गेला तरी चालेल, परंतु आकार एकदम परफेक्ट आला पाहिजे. याच पद्धतीने आकार द्यायचा. पहा इथे असा जोडायचा, इथे डायरेक्ट नाही जोडायचा. पहा किती मस्त असे आकार आलेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्यायचेत. दंडघेर घेणार आहे साडेपाच इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन, इथेही दीड इंच मार्जिन. आता हे मार्जिन जे जो आहे ते जोडून घेऊ आपण. पहा ब्लाऊजमध्ये दोन इंच असेल तर इथे सुद्धा दोन इंच घ्या, नाही बाही कमी पडेल परत. आता एवढं ड्राफ्टिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे अर्धा इंच डाऊन करायचंय. पहा या पद्धतीने. तर इथे तुम्ही बाहीचा शेप पाहू शकता किती मस्त असा आलाय. आणि हा पुढचा खड्डा असतो तो सुद्धा याच पद्धतीने आला पाहिजे. यामध्ये गॅप जो आहे तो पाऊण इंचाचाच असला पाहिजे. तर तुम्हाला इथं तो मी मोजून दाखवेन. पहा किती आहे, पाऊण इंचच आहे. टोटल हा पाऊण इंचच गॅप असला पाहिजे. तर इतकी सोपी पद्धत आहे बाही कटिंगची आणि खूप सारे व्हिडिओ आपले बाहीचे आहेत. आता फिटिंग करताना काय करायचं, ही लांब बाही आहे तर थोडं पाव इंच इथून पहा सरळ यायचं एक दीड ते दोन इंचापर्यंत आणि थोडंसं पाव इंचच असं आतमध्ये गोलाकार शिलाई द्यायची. आणि इथे पूर्ण दंडा घेरापर्यंत पण नाही जायचं, एवढंच मधला जो भाग असतो ना तिथेच अशी थोडी गोलसर अशी शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे तिथे चुन्या तयार होणार नाही. तर खूप छान अशी मी तर तुम्हाला माहिती सांगितलेली आहे बाहीविषयी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.